एवढी घाय असेल तर सोडू का माझ्या गाडीवरनं? अगं बस की, एवढी काय घाय झाली तुला?
सर्जा, माझ्या वाटेला जाऊ नकोस, कळलं?
ए, सर्व सुंदरपुरी असंच म्हणतात. येतच का फिरायला? घेऊन जातो चल.
तुझ्या आई बहिणीला घेऊन जा फिरायला.
ए दीड दमडीची टवळी, तू माझ्या आई बहिणीचं नाव घेतेस? सर्जेराव भुरटे म्हणतात मला.
सर्जेराव भुरटे? अरे भुरटा कुत्रा आहेस तू, भुरटा. गल्ली गल्लीत हुंगत फिरणारा. तुझ्यासारख्या कुत्र्याला घाबरणारी मी नाही.
ए,
गरीबाच्या इज्जतीचा मोल तुझ्यासारख्या लालगोट्यांना काय कळायचं?
कुत्रा म्हणतेस मला? हा हा कुत्रा चावला ना आयुष्यभर जखम बरी व्हायची नाही.
अरे भुंकणारी कुत्री कधी चावत नसतात. तू तर खरुजलं कुत्र्याच खरुजलं. किती बी खाजवलं ना तुझी खाज काय जायची नाही.
लई बोलायला लागलीस तू, अजून तू मला ओळखलेलं नाही. हा,
तुझ्यासारख्या गुंडाला या गावात कोणी ओळखत नाही. घाणीची दुर्गंधी सगळीकडेच असते. फार झालंय तुझं, यापुढे माझ्या नादा लागशील तर.
ए, काय समजतेस काय स्वतःला? ए, कुणी इथून हलायचं नाही, समजलं? या सर्जेराव भुरट्यावर तिने हात उचललाय, काय समजते काय स्वतःला? आता मी तुम्हाला तमाशा दाखवणार आहे, तमाशा. बघू दे आता गरीबाच्या इज्जतीचं मोल. हा, माझ्या समोर घमेंडीने बोलतेस?
सोड, सोड,
हा?
सोड, सोड. वाचवा, वाचवा, काय बघणार आहे, वाचवा.
दीड दमडीची जवानी घेऊन लागली मर्दानी बनायला. जा आता, जाऊन पड घरात. पोलीस स्टेशनला जाण्याचा उगाच त्रास घेऊ नकोस, उगाच हेलपाटा होईल, कळलं का तुला? हा. <laughs>
अरे मर्द आहात की शिखंडी आहात तुम्ही? उघड्या डोळ्यांनी एका तरुणीचे वस्त्रहरण पाहत उभे आहात. बांगड्या भरा बांगड्या. या बांगड्यांचा तरी तुम्हाला काय उपयोग? एक तरुणी करू शकते ते तुम्ही करू शकत नाही. नपुसक आहात, नपुसक, नपुसक आहात. बुरट्या दादाला पोलिसांनो, बुरट्या दादाला पोलिसांनो, बुरट्या दादाला पोलिसांनो,
हम्म.
अ, कुठे निघालाय?
अक्षता वाटायला आमच्या मृत्यूच्या सोहळ्यासाठी मसनात या, मसनात या.
हं? काय हो अभद्र बोलताय?
नाही तर काय? हा? लाकडं आधीच पाठवलेत पोरींनी मसनामध्ये, चिता रचून ठेवली असेल. आता त्याच्यावर जाऊन पडतो म्हणजे काडी ओढायला मोकळे.
काय हो एवढ्याशा मुलीचं काय एवढं मनावर घेताय तुम्ही?
ओ आनंदीबाई, तुमच्या तुमच्या लाडामुळेच या ती आता डोक्यावर बसते आणि आता फार छताडावर नाचायला लागले बापाच्या.
बुरट्या दादाला पोलिसांनो, निष्क्रिय अधिकाऱ्याला पोलिसांनो, बुरट्या दादाला निष्क्रिय अधिकाऱ्याला, बुरट्या दादाला पोलिसांनो, गुंडांना, निष्क्रिय अधिकाऱ्याला, बुरट्या दादाला, गुंडांना, पोलिसांनो.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
अन्यायाची चीड असणाऱ्या माझ्या स्वाभिमानी बंधू आणि भगिनींनो, महाभारतात कौरवांनी एका द्रौपदीचं वस्त्रहरण केलं. कलियुगातील कौरव रोज कितीतरी द्रौपदींच्या इज्जतीचा लिलाव करतायत. त्यांची लाज राखण्यासाठी कृष्ण तर पुढे येत नाहीच, पण पोलीस डोळ्यांवर पट्टी बांधून बसलेत गांधारीसारखे. सत्रक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजे सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचं निर्दालन हे ब्रीदवाक्य आहे आपल्या पोलिसांचं. मी म्हणते आज ते आहे तरी कुठे?
वाजवा रे वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. सज्जनांचं रक्षण, दृष्टांत निर्धारण. नाही, ते खोट आहे, ते खोट आहे, खोट आहे ते. दुर्जनांचं रक्षण, सज्जनांचं हा, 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 निर्धारण. <laughs> अरे मोर्चे काढा, बोंबा मारा, अरे ठणठण बोंबला, कुणाला काही नाही त्याचं. अरे काही नाही, अरे डोळे असून दिसणार नाहीये, कुणाला ऐकू येणार नाहीये.
जनतेच्याच पैशावर जगून तुम्ही त्यांचे मालक होऊ पाहताय. भर दिवसा भर रस्त्यावर एखाद्या मुलीची लाज उधळली जाते. मी म्हणते गुंड मवाळ्यांना एवढं धाडस मिळतं कुणामुळे? फक्त तुमच्यामुळे.
शांत व्हा.
हे बघा, तुमच्या भावना आम्हाला समजतात. कायद्यापेक्षा कोणीही मोठा नाही. गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे. खास करून महिलांना मी जास्त मान देतो. प्रत्येक महिला मला माते समान आहे.
प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs> पैसा नाही, वशिला नाही. प्रत्येक महिला माते समान आहे. <laughs>
थोबाड फोडीन. जीभ जास्त वळवळ करायला लागली आहे तुझी.
काय झालं? सकाळी सकाळी कशाला डोक्यात राग घालताय?
तुम्ही गप्प बसाव. हा, दुसऱ्याच्या पूजेची तयारी करायची द्यायची सोडून या बायका स्वतःच पूजेमध्ये नाक कशाला खुपसतात ते मला कळत नाही. हे हे तुमच्या लाडाचे परिणाम आहेत सगळे. मोठी समाजसेविका व्हायला निघालीये.
त्या दामिनीचा मोर्चा नजरेसमोर आणा. नाही कधी कधी होतं काय म्हणजे चांगले पत्ते हातात येतात आणि जिंकत आलेला डाव हारायची पाळी येते म्हणून म्हटलं.
कोण येतो साहेब तिच्या मोर्चाला? अहो तिचा बाप एवढं मोठं राजकारण करतो, तो सुद्धा नाही तिच्या माग. त्या चार बायका गोळा करून लागली समाज कार्यकर्ती बनायला.
चार बायका चार बायका कमी समजू नका. लक्षात ठेवा, जनतेची ताकद पुढाऱ्यापेक्षा जास्त असते. मी काय म्हणतोय, तुमच्या पद्धतीनं तिचा काटा काढून टाका ना. एकदा तोंड बंद झालं की प्रश्नच मिटला.
नाहीतरी ती आता काय करणार आहे? मोर्चा काढून कोणाला अटक करता येतं का हे कळत नाही तिला. मला अटक करण्याचं स्वप्न पाहते. अटकेचं राहू द्या हो, आगे आगे देखो होता है क्या.
हा, तुम्ही दामिनीला साधी समजू नका. ती पौर्णिमेला धरून आणून फिर्याद द्यायला लावल.
दामिनीचं राहू द्या हो साहेब, पौर्णिमेने काय लिहून दिले बघा, वाचा तरी.
ना ना बघा ना ना, मी सर्जेरावांना ओळखत नाही. माझा कोणी विनयभंग केलेला ना. आयला ग्रेट आहे तुम्ही. मानलं मानलं.
तेवढ्यावर थांबणार नाही मी साहेब. पौर्णिमेला गावातनं कायमची हाकलून देण्याची व्यवस्था करून आलोय मी.
वा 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 वा, म्हणजे पुराव्या सकट मुद्देमाल सुद्धा गायब. <laughs> केळा केळा केळा.
हा.